विक्रोळीच्या जागेवर संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत उभे आहेत आणि सुनील राऊत यांच्यावर सुवर्णा करंजे महायुतीच्या उमेदवार त्यांनी बरेचसे आरोप केलेले आहेत. बकरी म्हणजे बकरी कापली पाहिजे अशा प्रकारचं विधान त्यांनी केलं आहे. पण खरी लढाई विक्रोळीमध्ये नेमकी काय आहे, काय मुद्दे आहेत, डम्पिंगचा प्रश्न सुटलेला आहे अथवा नाही सुटलेला आहे, तिसरी तिसऱ्या वेळा सुनील राऊत लढतायत. मी त्यांच्याशी बोलणार आहे मुद्दे आणि इतर जे आरोप आहेत त्यांच्यावर. दहा वर्षात डम्पिंगचा प्रश्न नाही सुटला असं विरोधकांचा आरोप.
दहा वर्ष डम्पिंग
तुम्ही दोन वर्ष दोन टर्ममध्ये होतात.
दहा वर्ष डम्पिंगचा प्रश्न सुटला नाही, बरोबर आहे. कोण असा आरोप करतं?
सुवर्णा करंजे म्हणतात की दहा वर्ष नाही सुटला, मनसेचे कॅन्डिडेट म्हणतात की इथे डम्पिंगचा प्रश्न सोडतच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. डम्पिंग ज्यावेळी आलं, मुंबई महानगरपालिकेचा विषय होता, बरोबर आहे. त्यावेळी आमदार मी नव्हतो. डम्पिंग ज्यावेळी आलं त्यावेळी आमदार नव्हतो, नगरसेवक नव्हतो. डम्पिंगचा ज्या इश्यू होता त्यावेळी नगरसेवक कोण होतं? ह्या करंजे मॅडमच होत्या, मंगेश सांगळे होते, मी तर नव्हतो. मग का डम्पिंगला विरोध केला नाही त्यांनी? डम्पिंग सगळं पास झालं, आल्यानंतर सांगायचं की हटवा, त्या आमदारांनी सुनील राऊतांनी करा, कळलं का? मग त्यांनी का नाही केलं? अडीच वर्षात ते गेले ना गद्दार होऊन त्या पक्षात गेले एकनाथ शिंदेकडे, का नाही केलं? हां, केलं का? नाही केलं. असं बोलणं, आरोप करणं फार इझी असतं. आमदार ज्यावेळी काम म्हणून करत असताना
पण काय नेमकं मला सांगा, तुम्ही आमदार झाल्यानंतर भांडुपकरांना डम्पिंगमधून बाहेर काढण्यासाठी, कांजूरचे लोक आहेत, विक्रोळीचे लोक आहेत, त्यांना बाहेर काढण्यासाठी काय प्रयत्न झाले?
डम्पिंग शंभर टक्के सात ते आठ महिन्यात हटणार. डम्पिंगसाठी अंबरनाथला एकशे दहा हेक्टर जमीन ऑलरेडी घेतली गेलेली आहे. आपण माझ्या विधानसभेतले प्रश्न बघा ना, उत्तरं काय आली ती पण चेक करा. विधानसभेतलं उत्तर आहे एकशे दहा एकर जमीन अंबरनाथ साईडला घेतली गेली आहे, त्याच्यासाठी डम्पिंग इकडचं तिथे हटवलं जाईल आणि लवकरात लवकर या आमच्या ईशान्य मुंबईतून डम्पिंगची मुक्तता नक्कीच होईल. आणि हे माझंच कार्य आहे, बाकी कोणाचं नाही.
तुम्ही मगाशी म्हटलात की सुवर्णा करंजे होत्या, पण सुवर्णा करंजे असं म्हण तुमच्यासोबत होत्या आणि त्या एकनाथ शिंदे गटात गेल्या. त्यांचं असं म्हणणं आहे की सुनील राऊत हा माणूसच नाही आहे, ते गुंड आहेत आणि त्यांच्या त्रासाला वैतागून मी गेले, मी निष्ठावान शिवसैनिक होतो.
एकदम कट्टर निष्ठावंत सैनिक होती ती, बापरे इतकी कट्टर आहे. आज तिच्याबरोबर एवढे सैनिक गेले, हजारो सैनिक घेऊन ती गेली, दोन जावई आणि एक मुलगा, एवढे सैनिक घेऊन गेली ती पक्षाचे पक्षांतर करताना. एवढी भयानक सेना आमची संपून गेली ती, कळलं का? अहो आत्ता सुनील राऊत आले, नारायण राण्याबरोबर फुटल्या होती त्यावेळी काय, त्यावेळी मी होतो नव्हतो, त्यावेळी पण ती फुटली. अहो काही लोकांना पैशांसाठी फुटायची सवयच लागते, कळलं का? निष्ठा ही पैशांची नसते हो, निष्ठा कार्यकर्त्यांची असते, निष्ठा पक्षावरती असते, निष्ठा बाळासाहेबांवरची असते. ह्यांना निष्ठा वगैरे काही नाही. यांची निष्ठा कुठे आहे? कुठे आहे? कुठे? करोडोंवरती. माझी निष्ठा करोडोंवरती नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारमध्ये फॉर्म भरताना सगळ्यात सगळ्यात गरीब दहामध्ये मी आहे, कळलं का? आम्ही कमवले नाहीत, आम्ही कमवलं काय? शिवसैनिकांचं प्रेम कमवलं, विश्वास कमवला, आम्ही बाळासाहेबांचा विश्वास कमवला, आम्ही उद्धवजींचा विश्वास कमवला, कळलं का? आजही आजही शिवसेनेतून फुटलेले नेते गेले, पण आमच्याकडे एकही शिवसैनिक फुटला नाही, एक सुद्धा नाही, हा एक सुद्धा नाही. आज ते जे फिरतायत, कोणाला घेऊन फिरतायत? दोन जावई आणि एक मुलगा आणि भाड्याची माणसं.
तुम्ही त्यांना काम काम कामच करू दिलं नाही.
दाखवतो तुम्हाला पाहायचं, तुम्ही त्यांच्या रॅलीला या, रॅलीला या, तिचे माणसं फिरतात, त्यांना विचारा किती पैसे दिले. नव्वद टक्क्यांनी सांगितले ना, तीनशे पाचशे नाही दिले ना तर मी सुनील राऊत आज आमदार फॉर्म मागे घेऊन टाकेन मी. असं नसतं हो, बोलायला काय, आरोप आरोप कोणी करतो, आरोप करायला काय?
पक्ष पक्षात असताना त्यांनी
सुनील राऊत मग माझ्याबरोबर ती फुटली, बाकी कोण गेलं का? शिवसैनिक कार्यकर्ते फुटले का?
इतर गेले नाही.
नाही गेले ना. आज सुद्धा त्यांना विचारा की सुनील राऊतचा स्वभाव कसा आहे, कसं काम करतो, कसं कार्य करतो, कशा प्रकारे त्यांना सांभाळतो, विचारा त्यांना.
ते तर असं म्हटलं की द्वेष म्हणजे सुनील राऊतला पाहिलं की एकदम द्वेष पूर्वक कार्यकर्ता कसा असावा तो सुनील राऊत.
म्हणजे कोण तिला वाटतं ना, बरोबर आहे, कारण मी निष्ठावंत आमदार आहे ना. सुनील राऊत एकदम कट्टर आहे, शिव बाळासाहेबांचा उद्धव साहेब एकदम कट्टर आहे, तिला ते झेपणार नाही ना. निष्ठा आहे सगळ्या सामान्य लोकांच्या सगळे झेपत नाही हो, त्याच्यासाठी कट्टरता पाहिजे, कट्टरता ती त्यांच्याकडे नाही, कळलं का? नारायण राणे फुटल्यानंतर दोन वेळा विधान कॉर्पोरेशन लढल्या, दोन्ही वेळेला का डिपॉझिट गेलं हो त्या बाईचं. किती वेळा गेलं
तुमच्यासोबत जेव्हा होत्या तुम्हाला त्यांना काम करू दिलं नाही, म्हणजे त्यांच्या कार्यक्रमाला त्यांचं नाव पण नसायचं. सुनील राऊत यांना एवढा त्रास दिला,
दाखवा मला, असं दाखवा ना, असं दाखवावं तिने मला. अहो तिच्याशी माझा वादच नाही, रोज माझ्याकडे बसायची. संजय राऊतांना अटक केली त्यावेळी माझ्या आईजवळ अशी पदर करून रडत होती, कळलं का? आता हे सगळे बोगस बातम्या आहेत, ऐकू नका. शेवटी गद्दारांना काहीतरी सांगायचंच असतं, कोणाला तरी आरोप करायचे असतात. आरोप कोणावरती करणार? आता सांगा, सामान्य कारणाने आरोप केला तर तिचं नाव होईल का? होईल का?
तुम्ही जाणीवपूर्वक आरोप करताय.
होईल का? मग आरोप याच्यावरती करतात की ज्याला आरोप केल्यानंतर त्यांना प्रसिद्धी मिळते, त्याच्यावरती आरोप केले जातात, आणि म्हणून हे माझ्यावरती आरोप आहेत. मी आजही मी आमदार होईन न होईन, मला उद्धव साहेब पुढची सीट देतील न देतील, परंतु मी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय मला पर्याय नाही आणि कधीही पक्ष आम्ही सोडणार नाही, ह्यांच्यासारखी गद्दारी करणार नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की बकरी या शब्दावरून खूप वाद आहे, तुम्ही कुर्बानी करायला निघाल, म्हणजे त्यांना उद्देशून बोलला.
माझ्याकडे तिच्या काही रे
म्हणजे आक्षेपार्ह नाही अशा प्रकारचं वक्तव्य करणं, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात.
माझ्याकडे माझ्याकडे काही रेकॉर्डिंग आहेत त्यांच्या, तुम्हाला आत्ता ऐकवू का? ऐकू का रेकॉर्डिंग?
ऐका तुमची
काय काय कसल्या शिव्या, म्हणजे घरंदाज बाई शिव्या घालू शकत नाही अशा शिव्या आमचे ज्येष्ठ नेते बाबा कदम, तानाजी मोरे अशा लोकांना ज्या प्रकारे शिव्या घातल्या तर सा घरंदाज बाई ते ऐकू शकत नाही अशा शिवांचं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहेत. परंतु मी घरंदाज माणूस आहे, माझ्याकडे संस्कार आहेत, माझ्याकडे काही संस्कृती टिपलेली आहे, ती टिकली टिकवलेली आहे. माझ्या आईचं वय शहाऐंशी आहे, कळलं का? त्यामुळे मला जे संस्कार झाले ते मला संस्कार सांगत नाही, अशा गोष्टी केल्या पाहिजेत. पण जर मी ते माझे रेकॉर्डिंग ऐकवलं ना,
बकरी म्हणणे योग्य आहे का सुनील? बकरी म्हणणे योग्य आहे अशा प्रकारचा उमेदवार, दुसरा समोरचा उमेदवार आहे.
मराठीमध्ये एक म्हण आहे की याला बळीचा बकरा बनवला म्हणून, आहे की नाही आहे म्हण? बळीचा बकरा बनवला अशी म्हण आहे की नाही? आहे ना. सरस सगळं म्हणतो, अरे काय यार कोण नाही बनवला बकरा मला. आता बकरा जागी बकरी बोललो मी, कारण ती लेडीज आहे, बाकी काय साधी एन सीची पण केस नाही, साधी सिंगल एन सीची केस नाही. परंतु परंतु प्रशासनाच्या दबावाखाली हे सगळं केसेस माझ्यावरती एफ आय आर घेतला गेला. पण नंतर बघू ना आपण, तेवीस तारखेनंतर सगळी उलथापालथ होणार आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईलच, शंभर टक्के येणार आहे. आणि त्यामुळे नंतर बघू, ज्या जी ज्यांनी ज्यांनी आम्हाला खोट्या केसेस घेतल्या, ज्यांनी ज्यांनी आम्हाला तडीपार कर तडीपार करण्यासाठी प्रयत्न केले, ह्या सगळ्यांचे रेकॉर्ड आम्ही जमा केलेला आहे. तेवीस तारखेनंतर करारा जवाब मिलेगा, चिंता मत.
दोन महत्त्वाचे प्रश्न. लाडकी बहीण योजना जी आहे त्याचा प्रचार महायुतीचे नेते करतात आणि म्हणतात की एकशे साठ आणि एकशे ऐंशीच्या दरम्यान आमचं आमदार येतील आणि आमचं सरकार बनेल. तुमच्या विधानसभेमध्ये जे काही स्लम आहेत किंवा म्हाडा कॉलनी आहेत त्यांच्यामधले महिलासुद्धा लाडकी बहीण योजनेचा त्यांनी लाभ घेतला आहे. कसं कसं पाहताय मतदान होईल?
लाडकी बहिणीला जे पंधराशे रुपये मिळाले ते काय एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवारने खिशातून काढून दिले की काय पैसे? ते पैसे खिशातून त्यांनी काढून दिले का? नाही. पैसे कोणाचे आहेत? सरकारचे आहेत, शासनाचे आहेत, सामान्य जनतेचे आहेत, कळलं का? आणि आमच्या बहिणींना पंधराशे रुपयाला विकत नाही घेऊ शकत तुम्ही हो. आमच्या बहिणींना माहिती आहे काय अत्याचार ह्या सरकारने केले. आमच्या बहिणींना माहिती आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मुख्यमंत्रीपदावर वर्षावरून बंगल्यावर ज्या प्रकारे अपमानित करून बाहेर काढलं ना, त्यावेळी अख्ख्या महाराष्ट्राच्या महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, डोळ्यात अश्रू होते. आणि त्यांनी ठरवलं होतं त्यावेळी की बराबर इलेक्शनला आपण घेऊ. अहो, संजय राऊतांना ज्यावेळी चु माझ्या शहाऐंशी वर्षाच्या आईसमोर अटक केली त्यावेळीसुद्धा अख्खा महाराष्ट्र हळहळत होता हो, महिला हळहळत होत्या. ह्या सगळ्या डोक्यामध्ये महिलांच्या पीठ आहे. पंधराशे रुपयाला आमच्या महिला विकल्या जाणार नाही. आमच्या महिलांना काय पाहिजे माहिती आहे का? प्रेम पाहिजे, विश्वास पाहिजे आणि सुरक्षा पाहिजे. आमच्या महिलांना बदलापूरच्या घटना नको आहेत आणि घटना घडल्यानंतर त्यांना वाचवणारे सरकारसुद्धा नको, सरकार नको आहे. त्यामुळे आमच्या महिला एकदम महा महाविकास आघाडीबरोबर आहेत, उद्धवजींबरोबर आहेत. चिंता करू नका, आमचं सरकार येणार तेवीस तारखेला. आपण पहा महाराष्ट्रामध्ये काय होईल. सरकार आमचं, मुख्यमंत्री आमचाच.
एक शेवटचा प्रश्न, लोकसभेमध्ये तुम्ही पहिल्यांदा जेव्हा निवडणूक लढलात तेव्हा लीड जे होतं आता लोकसभेला थोडं कमी झालं असं म्हणतायत आणि त्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. लोकसभेला मुस्लिम आणि दलित मतांसाठी एक फेक नेरेटिव्ह तयार करण्यात आलं असं महायुतीचे सर्व नेते म्हणतात. इथे काही त्याचा परिणाम होतोय की विधानसभेला हे आता काही चालणार नाही?
बघा, लोकसभेची निवडणूक वेगळी असते, विधानसभेची निवडणूक वेगळी असते आणि मुंबई महानगरपालिकेची निवडणूक वेगळी असते. प्रत्येकाचं क्रायटेरिया वेगवेगळं आहे. दहा वर्ष मी त्यांच्याबरोबर आहे, आमदार म्हणून मी काम करतो, कळलं का? त्यामुळे जे सतरा अठरा हजार लीड जो मला मिळाला होता तो चाळीस हजारमध्ये त्याचा कन्वर्ट होईल याची खात्री मला आहे. संपूर्ण संपूर्ण विक्रोळीमध्ये आम्ही फिरताना कुठल्याही प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक पंथाचा आणि प्रत्येक समाजाचा पाठिंबा माझ्याकडे आहे. अशी कुठली समाज नाही की अशी कुठली सोसायटी नाही की त्यांनी स्वतःहून येऊन मला पत्र दिलं नाही की बाबा हा आम्ही तुमच्याबरोबर आहोत, तुम्हाला आमचा पाठिंबा आहे. आज जवळजवळ दोनशे सब दोनशे मंडळांचे मला पाठिंबा आहे, सगळ्या समाजाचा मला पाठिंबा आहे, मुस्लिम समाजाचा मला पाठिंबा आहे, मला जैन लोकांचा पाठिंबा आहे, मला प्रत्येक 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 याचाच पाठिंबा आहे. त्यामुळे मला लोकसभेला काय झालं हा वेगळा इश्यू आहे. विधानसभेला मी तुम्हाला खात्रीने सांगतो, लोकांच्या आमच्या लोकांनी एक निर्णय घेतलेला आहे की गद्दार गद्दारांना धडा शिकवायचा, गद्दारांना त्यांची अवकात दाखवायची, गद्दारांना त्यांची लायकी दाखवायची. डिपॉझिट शंभर टक्के जाणार, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका आमच्या विक्रोळीच्या जनतेला नाही.
सुनील राऊत, भीती वाटत नाही तुम्हाला? जसं संजय राऊत यांना जेलमध्ये जावं लागलं, तुम्ही तुम्ही इकडे महायुतीच्या विरोधात, फडणवीस यांच्या विरोधात, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्या विरोधात, तुम्हाला भीती नाही वाटत?
एक तर एकनाथ शिंदे,
अनेक आमदारांच्या ईडीच्या नोटीस आहेत,
मलाही अशा खूप त्रास दिला गेला हो. संजय राऊतांना ईडी लावली, संजय राऊत घाबरले नाहीत. जिस शान से गए उसी शान से आ गए, अजूनही घाबरत नाही, घाबरणार नाही. आम्हाला प्रचंड त्रास दिला हो. लोकसभेच्या निवडणुकीच्या दोन दिवस अगोदरपर्यंत जे काय मी सहन केलं, आमच्या कुटुंबाने सहन केलं, आमच्या घराण्याने जे सहन केलं ते कोणी करू शकणार नाही. तरीसुद्धा आम्ही घाबरलो नाही, दबलो नाही, दबणार नाही, गुडघे टेकणार नाही आणि भारतीय जनता पार्टीची कधी हात मिळवणी करणार नाही करणार नाही. त्यामुळे ह्या गोष्टींना आता आम्ही घाबरत नाही.
पण तुम्हाला ज्यांनी त्रास दिला तुमचं सरकार आल्यावर काय करणार?
करणार ना आम्ही, आम्ही का सोडणार का त्यांना? जे त्यांनी जे सुरू केलेलं आहे ती सुरुवात आम्ही पण करणार, आम्ही नाही सोडणार.
ज्या संजय राऊत साहेबांना तुम्ही साडेतीन महिने कारण नसताना तुरुंगात टाकलं, आमच्यावरती अत्याचार केले, अन्याय केले, आमच्या खोट्या केसेस टाकल्या, आमच्यावरती लोकांना तडीपार केलं, आमच्या खोटे गुन्हे टाकून अटकवण्याचा प्रयत्न केला, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही डोक्यात फिट केलेल्या आहेत. आम्ही त्याचा बरोबर वेळेवर समाचार घेणार आहोत.
खूप खूप धन्यवाद सुनील राऊत. जसं संजय राऊत बोलतात तसं सुनील राऊत आहेत. विक्रोळीच्या जागेवर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागू नये, कारण संजय राऊत यांचे बंधू आहेत. आणि या ठिकाणी जो वाद आहे, एक वर्षापूर्वी सुवर्णा कारंजे महायुतीमध्ये गेल्या होत्या, एकनाथ शिंदे यांच्या पक्षात गेल्या होत्या, त्याचबरोबर मनसेचाही आव्हान त्यांना असणार आहे. मी इथेच थांबतो. Video journalist Siddhesh Vilas Athawale, news state Maharashtra.